पावन प्रतिष्ठान पुणे शहर यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी दीपावली निमित्त प्रतिष्ठानचे संस्थापक सामाजिक कार्यकर्ते गणेश कल्याणकर यांच्या आयोजनातून दिवाळी फराळाचे आयोजन रविवारी घोरपडे पेठ उद्यान येथे करण्यात आले होते. या फराळासाठी पुणे मनपा सेवक, सदैव सेवेत तत्पर राहून परिसर स्वच्छ करणारे स्वच्छता कर्मचारी, महावितरण कर्मचारी, पोलीस बांधव, दूध व पेपर विक्रेते, पत्रकार, रिक्षा चालक मालक, डॉक्टर, परिचारिक, अग्निशामक दलातील बांधव तसेच विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या समवेत विविध क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रित करण्यात आले होते. सदर उपक्रमाला हजारो बंधू भगिनींनी उपस्थिती लावत दिवाळी फराळाचा आनंद घेतला. दरवर्षी मिळणाऱ्या उत्तम प्रतिसादाबद्दल आयोजक व पावन प्रतिष्ठानचे संस्थापक श्री गणेश कल्याणकर यांनी आभार व्यक्त केले व शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक कलाकार विजय वाघचौरे आणि त्यांचे सहकारी यांनी केले होते.
सालाबादप्रमाणे पावन प्रतिष्ठान पुणे शहराच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये तत्पर सेवा देणारे पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी, त्याचबरोबर अग्निशामक दल, पोलीस खात्यातील नर्सेस, परिचारिका, पेपर विक्रेते, त्याचबरोबर दूध विक्रेते, रिक्षा चालक मालक असे असंख्य घटक आपण सर्वजण आपापल्या घरामध्ये आपल्या कुटुंबासह आपले आपले सण साजरे करत असताना हे घटक मात्र आपल्याला अविरतपणे सेवा देत असतात. आणि कुठेतरी आम्हाला असं वाटतं की पावन प्रतिष्ठानच्या वतीने या सगळ्या घटकांना एकत्र करून आपण त्यांच्याबरोबर त्यांचा दिवाळीचा जो सण आहे आपण त्यांच्याबरोबर साजरा करू. त्याचं कारण असं आहे की जेव्हा आपण आपली दिवाळी साजरी करत असतो तेव्हा हे घटक मात्र त्यांच्या कुटुंबापासून लांब आपल्याला सेवा देण्यामध्ये त्यांची कर्तव्य दक्षता ते पार पाडत असतात. अशा वेळेला आमच्या या सामाजिक उपक्रमामध्ये गेली 5-6 वर्ष अनेक नागरिक मोठ्या संख्येने भाग घेत आहेत आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर देखील या कार्यक्रमाला या सगळ्या घटकांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या समेत दिवाळी फराळाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असतात. पावन प्रतिष्ठान पुणे शहराच्या वतीने मी उपस्थित सर्व मान्यवरांचे व या पुनश्च एकदा मी उल्लेख केलेल्या सर्व घटकांचे मनापासून आभार मानतो.